महाराज की जय. सर्वांनी टाळ्याच्या कडकडाट. या ठिकाणी आजच्या या सभेचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. पाच आचार्यांच्या शुभ हस्ते आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झाले. मी यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर महंत श्री विश्वनाथ बाबा कोठी बाबांना विनंती करतो की बाबा, आपण या कार्याचे प्रास्ताविक विचार आपण या ठिकाणी व्यक्त करायचे आहे. येणाऱ्या सर्व वक्त्यांना अशी विनंती राहील की जेही वक्ते या ठिकाणी आपले विचार व्यक्त करणार आहेत, त्या सर्वांनी अगदी वेळेच्या आत आपले विचार कमी वेळेमध्ये आणि जास्त समजेल असं शब्दात या ठिकाणी विचार व्यक्त करायचे आहेत. कारण हे दिवस जसे आहेत ते पावसाळ्याचे आहेत. या ठिकाणी आदरणीय श्रद्धेय भावेश्वर मंदिराचे संचालक मुकुंदराज दादाजी नांदेडकर दादांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी संयोजन समितीला विनंती करतो की दादांचं स्वागत या ठिकाणी आपण संपन्न करायचे आणि आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर महंत श्री विश्वनाथ बाबा जे या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या प्रास्ताविक विचारांना सुरुवात करायची आहे. दादा इकडे या. दादांचं स्वागत या ठिकाणी संपन्न करा संयोजन समितीच्या वतीनं. करा.
श्रीमान बाबुरावजी देशमुख, आपणास सूचना आहे, आपण पुढे या. आपण आपल्या शुभहस्ते भावेश्वर संस्थानचे व्यवस्थापक पूजनीय महंत श्री मुकुंददासजी नांदेडकर, संस्थान भावेश्वर यांचं आपण या ठिकाणी पूजन करायचं आहे.
आदरणीय श्रद्धेय मुकुंदराज बाबा, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर उपस्थित व्हायचे.
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे पापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। श्री गोविंदाय वयं नमः। श्री गोविंद प्रभू महाराज की
जय।
ध्वजारोहणाचा कार्यक्रम होता 9 वाजता. आपण आलात 9:45 ते 10च्या दरम्यान. एवढ्या उशीर आलात म्हणजे येण्याच्या पाठीमागचं काहीतरी महत्त्वपूर्ण कारण असेलच. नको बा दुपारी उशीर होईल, त्यापेक्षा आपलं घरून आटपून गेलेलं बरं. म्हणजे नाश्ता वगैरे तुम्ही करून आलेला आहात, उपाशी पोटी कोणी आलेलं? उपाशी नाही तर मग देवाचं नाव घेण्याकरता एवढं उपास का? श्री गोविंद प्रभू
महाराज की जय।
परब्रह्म परमेश्वर अवतार श्री गोविंदप्रभू महाराज अवतार दिन महोत्सव, या महोत्सवाच्या निमित्ताने संपन्न होत असलेली ही धर्मसभा, या धर्मसभेला लाभलेले अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य महंत श्री जालनापूरकर बाबाजी शास्त्री बाबांच्याबद्दल सूत्रसंचालकांनी पूर्णपणे माहिती दिलेलीच आहे. बाबा हे चौरंगी चिरा आहेत. संस्कृतून बसवा, मराठीमधून बसवा, हिंदीमधून बसवा किंवा यापुढे जाऊन इंग्रजीमधून बसवा, सर्व अंगाने बाबांचा व्यासंग आहे. आणि या सर्वाचा कळस म्हणजे ब्रह्मविद्येचे बाबा रत्न आहेत, विद्वत रत्न आहेत. असे ज्ञानसत्राचे अध्यक्ष बाबाजी, या संपूर्ण कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष आदरणीय सध्या परमपूजनीय आचार्य महंत श्री साईराज बाबाजी, आजच्या या ज्ञानसत्राचे प्रमुख व्याख्याते, ज्यांनी आपल्या ओघवत्या वाणीमधून काही वेळेस शब्दसाठा असतो, परंतु या शब्दाला पुढे ठेवत असताना ज्याला काय मांडणी म्हणतो, मांडणी ही महत्वाची आहे. जीवनामध्ये मांडणी पाहिजेत, व्यवहारामध्ये मांडणी पाहिजे, धर्मामध्ये मांडणी पाहिजेत, कर्मामध्ये मांडणी पाहिजेत. मांडणी बिघडली, मांडणी बिघडली की संपूर्ण खेळ त्या ठिकाणी सुरू होतो. कारण आपण ग्रामीण भागातल्या महिला आहात. आता नाही तो प्रकार पाहायला, परंतु आम्ही आमच्या लहानपणी बघितलेला आहे. काय आमच्या जुन्या मायमाऊल्या या ठिकाणी उपस्थित आहेत. तर तेव्हा घरी काय होता, उतरंड्या, खाली लहान मडकं, शेवटचं मोठं मडकं असायचं का?
कसं असायचं? खाली मोठं वरी बारकं, म्हणजे टप्प्याटप्प्याने. म्हणजे वरच्या मडक्याचा संपूर्ण भार खालच्या मडक्याने सहन केला पाहिजे. जर खालचं मडकं चुकी जर मांडलं गेलं, वरची उतरण मांडता येत नव्हती. आणि ही उतरणच मांडता येत नसल्यामुळं सासू एका बाजूला, सून एका बाजूला आहे, असं असा विषय आहे. म्हणून मांडणी जे आपल्या ओघवत्या वाणीमधून संपूर्ण महाराष्ट्रभर प्रवचनाच्या माध्यमातून सर्वज्ञांचे श्री पंचावताराचे विचार समाजापुढे देत आहेत आणि त्या विचाराच्या माध्यमातून येणारी जी पिढी, तरुण पिढी आहे, येणारा जो तरुण वर्ग आहे, हा आपल्याला कसा धर्माकडं आकर्षित करता येईल, कसा हा तरुण वर्ग या व्यसनापासून परावृत्त करता येईल, कसा त्या तरुण वर्गाला व्यसनापासून दूर नेता येईल, हे कार्य ज्यांच्या विचाराच्या माध्यमातून संपन्न होतं, असे आजच्या या ज्ञानसत्राचे प्रमुख व्याख्याते आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य महंत श्री निमगावकर बाबाजी, ज्यांच्या शुभहस्ते आजच्या कार्यक्रमाचा ध्वजोत्सव संपन्न झाला आहे, ते आमचे काकाश्री आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य महंत श्री बाभुळगावकर बाबाजी, ज्यांच्या शुभचिंतनातून या कार्याची सुरुवात झालेली आहे, ते श्री क्षेत्र गोपाळ चावडी येथील व्यवस्थापक आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत श्री नांदेडकर बाबाजी उर्फ मुकुंदराज बाबाजी, ज्यांच्या पवित्र करकमलाने आजच्या ज्ञानसत्राचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे, ते आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आमचे ज्येष्ठ बंधू रोडगा निवासी आचार्य महंत श्री गोवर्धनकर बाबाजी कोठी, दुसरे दीपप्रज्वलक हिंगोली जिल्हा मोहना परिषदेचे अध्यक्ष, हिंगोली जिल्हा मोहना परिषद अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य महंत श्री संतराज बाबाजी विद्वांस, या ठिकाणी आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय तिसरे उद्घाटक आचार्य महंत श्री शिवराज बाबाजी, चौथे उद्घाटक आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत देगावकर बाबाजी आणि पाचवे नांदेडकर बाबाजी. संपूर्ण संतांचं नामोल्लेख करावा, आपली वाणी पवित्र करून घ्यावी, हा शुभ अवसर मला प्राप्त आहे. परंतु काळ पाही वाट कुणाची देईल घटका टोल. त्या घटकेचा टोल पडण्या अगोदर आपण थोडंसं वेळीच सावरलेलं बरं, म्हणून सर्वांची क्षमा मागतो. सर्व कावलगाव वाशांच्या निमंत्रणाला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित झालात. सर्वांना आपण सेवेचा अवसर प्राप्त करून दिलेला आहे. सर्वांना आपलं दर्शन झालेलं आहे आणि दर्शनासोबतच परत मार्गदर्शनही होणार आहे. दर्शन मार्गदर्शन सोबत पाहिजे, नसं दर्शन जमत नाही, मार्गदर्शन जमत नाही. बोलणारा कोण आहे? काय काय म्हणतात, आमच्या घरी आवाज येतो, तो काय कामाचा नाही. श्रोता वक्ता समोर पाहिजे. श्रोता वक्ता, देणारा आणि घेणारा. देणारे संत महंत दानपीठावर आहेत, आपण घेणारे सद्भक्त समोर आहात. खरंच आपल्याकरता हा सुवर्ण योग आहे. म्हणून सर्व संतांची क्षमा मागून, सर्व तपस्विनी महामानवांची क्षमा मागून या ठिकाणी नगर जिल्ह्यातून या ठिकाणी महंत श्री मुरलीधरदादाजी विद्वान दर्यापूरकर उपस्थित आहेत, ज्यांच्या माध्यमातून सर्व सभेचं सूत्रसंचालन संपन्न होत आहे, ते आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय विद्वत रत्न आचार्य भदंत श्री जाराज बाबाजी कुटी कपाटे, सद्भावना फाउंडेशन बोरी, उपस्थित सर्व संत महंत माता बंधू आणि भगिनींनो, या कार्यक्रमाचं वास्तव स्वरूप काय आहे हे आपल्या पुढे ठेवण्याकरता आयोगाकडून मला सूचना आली आणि हे वास्तव आपल्या पुढे ठेवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. तशी या कावलगाव नगरीला या पंथाची परंपरा जुनी आहे. जुने या ठिकाणी उपदेशी वर्ग आहे, जुना या ठिकाणी वासनिक वर्ग आहे, नामधारक वर्ग आहे. परंतु कधी कधी कामाची व्याप्ती, कामाचा व्याप, हा व्याप वाढल्यानंतर स्वाभाविकच कुठेतरी, कधीतरी, केव्हा तरी ज्याची आठवण करतो तो देव थोडासा कुठेतरी विसरल्यासारखा वाटतो. परंतु हे तेवढंच महत्वाचं आहे. देव जरी आमच्या स्मरणातून विसरले असतील, परंतु श्री गोपीराज बाबांची जी दृष्टी आहे, गोपीराजाची कृपा रूपी नजर आहे, संपूर्ण आमच्या कावलगाव नगरीवर आहे. म्हणून आम्हाला कधी त्या देवाची आठवण झाली पाहिजे, तो देव आम्हाला आठवता आला पाहिजे, त्या देवाच्या गुणाचं नामसंकीर्तन आम्हालाही करता आलं पाहिजे. आणि आमच्यासोबत जी येणारी तरुण पिढी आहे, या तरुण पिढीलाही हा आपला धर्म आहे, हे आपले ईश्वर अवतार आहेत, हे आपल्या पंथाचे विचार आहेत, हा आपल्या पंथाचा आचार आहे, ही आपल्या पंथाची एक उज्ज्वल संस्कृती आहे. या सर्व विचाराचं, संस्कृतीचं दर्शन येणाऱ्या पिढीला घडावं म्हणून परत या ठिकाणी भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचं गेल्या वर्षापासून या ठिकाणी आयोजन होत असताना गेल्या वर्षी कार्यक्रम संपन्न झाला. सर्व गावकरी मंडळींनी एक मोठ्या मनाने या सर्व कार्याला हातभार लावलेला आहे. देऊन मोकळे न होता प्रत्यक्ष सर्व ठिकाणी या कार्याकरता जातीने उपस्थित राहिलेले आहेत. कारण माझ्या गावचा कार्यक्रम माझ्या देवाचा कार्यक्रम आहे. विशेषतः या यशवंतग्राम कावलगावची ही आहे की या ठिकाणी ईश्वराची तुम्ही लेकरे प्रेम करा हो परस्परे. आम्ही एका देवाची लेकरे आहोत. बाई, देव का अनेक असते, देव तो एकच की. देव अनेक नाही, देव एकच आहे. आणि त्या एका देवाला प्राप्त करून घेण्याकरता या सर्वांचा प्रयत्न आहे. म्हणून जेव्हा एखादा ईश्वर अवताराच्या अवतार दिनाचा कार्यक्रम संपन्न होत असताना हाही देव माझाच आहे, या देवाचे भक्त असणारे आमचेच आहेत, या सदसत विवेक हेतूने सर्व गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे गेल्या वर्षी या ठिकाणी सहकार्य केलं. सहकार्य केल्यानंतर जे काही वंजे मंडळी, उपदेशी मंडळी आहे, यांचा उत्साह वाढला. काय शेवटी एकीचे बळ मिळते फळ. एकी महत्वाची आहे, एकी महत्वाची आहे. आणि ही सर्व एकी गेल्या वर्षाच्या अवतार दिनाच्या नियोजनातून जेव्हा या आमच्या उपदेशी मंडळी अनुभवली, अनुभवल्यानंतर यांचं बळ वाढलं, यांचं बळ वाढलं. यांना वाटलं, चला आम्ही अल्पसंख्याक नाही, आम्ही बहुसंख्य आहोत, आम्ही बहुसंख्य आहोत. कारण बहुसंख्य आहोत हे कशाने सिद्ध करून केलं? या सर्व ग्रामस्थांनी या सर्व कार्याला सुद्धा वाहून घेतलं. ही विशेषता आहे. आणि हा उत्साह पाहून परत यावर्षी नव्याने या कार्यक्रमाचं आयोजन आपल्याला करायचं आहे. हा अवतार दिन आपल्याला संपन्न करायचा आहे. कारण गेल्या वर्षाच्या सभेच्या माध्यमातून तेव्हा असणारी जी श्रोते मंडळी, या श्रोते मंडळीला मार्गदर्शन करणारी संत मंडळी होती. या संत मंडळी यांना जे मार्गदर्शन केलं, मार्गदर्शन केल्यानंतर कुठंतरी प्रत्येकाला वाटायला लागलं, कुठंतरी आम्ही विसरलेलो आहोत, कुठंतरी आम्ही आमचा मार्ग चुकलेलो आहोत. चुकलेला मार्ग, चुकलेले विचार परत त्या संतांनी आम्हाला या विचाराचा उजाळा आमच्या पुढे करून दाखवलेला आहे. परत त्या विचाराची जाण आम्हाला करून दिलेली आहे. परत तेच विचार नव्याने आम्हाला अधिक ऐकायला मिळावेत. परत परत ही आमची जी बॅटरी आहे सतत ती चार्ज होत राहावी. कारण हे सर्व चार्ज करण्याकरताच ईश्वर अवताराचा प्रयत्न आहे. ज्या अवताराच्या अवतार दिनानिमित्त ही सभा संपन्न होते आहे, त्या अवतार दिनाच्या लीळेच्या माध्यमातून त्या श्रीगोविंदप्रभू बाबांनी जे अवतार कार्य केलेलं आहे, या अवतार कार्याविषयी मी बोलणार नाही, परंतु त्या अवताराने अवतरित होऊन तुमच्या आमच्यासारखे त्या खूप मोठा ईश्वर अवतार आहे. कारण सर्वापेक्षा परमेश्वर मोठा आहे. आपण त्या परमेश्वरापुढं काहीच नाही. सर्वापेक्षा मोठा असणारा परमेश्वर परंतु सर्वाकरता लहान झाला. तुमच्या आमच्यामध्ये तो वावरला, तुम्हा आम्हाला त्यांनी समजून घेतलं. समजलेली समजून आईच्या दृष्टांताप्रमाणे जशी ती आई आपल्या बाळाचे अनेक गुणे आपल्या पोटात ठेवते, त्या गुणाकडे दुर्लक्ष करते, परत परत त्या आईचा प्रेमाचा उचंबळा, त्या उचंबळ्यापोटी ती माता आपल्या बाळाच्या हाताहून पाठवून हातच फिरवते. तशा त्या ईश्वर अवताराने त्या संपूर्ण अवतारीतून त्या संपूर्ण जीवाच्या दुष्कर्माकडे दुर्लक्ष करून परत त्याला नव्याने हा धर्म शिकवण्याकरता, ज्ञान देण्याकरता अवतरित झालेला आहे. त्या अवतार कार्याविषयी आपण व्यवस्थित श्रवण करणारच आहोत आणि परत परत आम्हाला ऐकायला मिळावं ही यांची इच्छा आहे. परंतु एक महत्त्वपूर्ण अडचण अशी आहे, कालचाच विषय आहे, जेव्हा कुठला तरी या ठिकाणी गीत श्लोक म्हणत चालला होता, श्लोक म्हणत असताना मी पुढे म्हणत होतो, पाठीमागं वळून बघितलं, पाठीमागं आपले बाळासाहेब उभे होते. बाळासाहेबांना बघितलं, बाळूभाऊ म्हणे, आम्हाला पाठच नाही, आम्ही काय म्हणावं?
हे पाठ तेव्हा होतं म्हणे, उठता बसता जेव्हा आम्हाला मंदिरचा योग येईल, उठता बसता जेव्हा संतांचं मार्गदर्शन आम्हाला मिळेल, उठता बसता जेव्हा आम्हाला कोणीतरी बोटाला धरून हे शिकवेल, तेव्हाच आम्हाला कुठे सर्व श्लोक पाठ होतील, त्या परमेश्वराच्या लीळा पाठ होतील. आता हे सर्व पाठ करण्याकरता दररोज तर तुम्ही काही गोपाळ चावडी येथील सर्व आश्रमामध्ये किंवा मठामंदिरामध्ये येऊ शकत नाही. पटकन जाता यावा, झटकन विचार घेता यावा, असं ठिकाण कुठं असतं? ते फक्त आपल्या गाव पातळीवर. पटकन आपल्या घरातली काम आटपून मंदिरमध्ये जावं, देवदर्शन घ्यावं, संतांचं मार्गदर्शन घ्यावं आणि परत त्या मार्गदर्शन आपल्या नव्या जीवनाला सुरुवात करावी. त्याकरता गरज आहे त्या मंदिराची, गरज आहे त्या जागेची आणि याबद्दलही अनेकांचा प्रयत्न सुरू आहे. मला वाटतं श्रीप्रभूच्या कृपाप्रसादाने येणाऱ्या पुढच्या 8 दिनापर्यंत आणि सर्व संतवंतांच्या शुभचिंतनाने जर सर्वांची विनंती जर त्या दयाघन परमेश्वराने ऐकली तर येणाऱ्या जयंतीपर्यंत, अवतार दिनापर्यंत ही पंथाची पताका त्या मंदिरच्या ठिकाणी उभं राहील ही अपेक्षा व्यक्त करतो. लांबलेल्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो. जय श्री चक्रधर महानुभाव. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
धन्यवाद बाबा. अतिशय सुंदर असे विचार आणि या कार्यक्रमामागची जी प्रस्तावना आहे ती आपण या ठिकाणी विदित केलेली आहे. आणि आम्हीही अपेक्षा करतो की पुढच्या गोविंदप्रभू जयंतीला या ठिकाणी पुढच्या गोविंदप्रभू जयंतीचा कार्यक्रम हा मंदिराच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासोबत असावा अशी आम्ही सुद्धा अपेक्षा करतो आणि देव निश्चितच ही अपेक्षा आपली पूर्ण करेल. कारण ज्या गावामध्ये इतकी उपदेशी मंडळी आहे आणि समर्थ आहे, नुसते उपदेशी असून चालत नाही, तर सर्व बाजूने समर्थ असे लोक लागत असतात अशा कार्यकर्ता, तरी समर्थ मंडळी आहे आणि ही निश्चितच या कार्याला पूर्णत्वाला नेईल अशी अपेक्षा करतो. बंधूंनो, आज ज्या अवताराचा अवतार दिन आपण साजरा करत आहोत.